वैभवशाली महाराष्ट्राचे गौरवशाली नेतृत्व आदरणीय दादा सर्वसामान्य कार्यक्रम ताकदीने येते.
भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा.
जय असो.
याला सकाळपासून कुणी मिळालं नाही, मी सापडलं. मित्रांनो, बाबा होय होय बाबा होय. आजच्या या पक्षप्रवेशाच्या, जाहीर पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या दौंडचे सुपुत्र रमेशप्पा थोरात, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रदीप गारटकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माझे सहकारी जालिंदर कामठे, आमच्या अहिल्यानगर श्रीगोंद्याचे राजेंद्र नागवडे, वीरधवल जगदाळे, वैशालीताई नागवडे, गुरुमुख नारंग, नितीन दोरगे, ॲडव्होकेट कावेरी गुरसळ, इंद्रजीत जगदाळे, सारो ते आपल्या सगळ्यांचे सहकारी स्वप्नील भैया शहा, त्यांचे सर्व सहकारी, मनोज भाई फडतरे, त्यांचे सर्व सहकारी, आमचे भावकी नंदू पवार, त्यांचे सर्व सहकारी, काळूशेठ फिलिप व त्यांचे सहकारी, ओम शेलार, त्यांचे सर्व सहकारी, मनीषाताई नेर्लेकर, त्यांचे सर्व सहकारी, वैशालीताई जांभळे, त्यांचे सर्व सहकारी, तसंच वसंतराव साळुंके, संजय शिंदे, जावेद सय्यद, ओम शेल, हर्षलाताई अगरवाल, राजश्रीताई जोगळेकर, भीमराव नायकर, नागेश गोकुळ, अनेक वेगवेगळ्या मान्यवरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केलेला आहे.
गोरख.
ते प्रवेश केलेले सर्व मान्यवर, जमलेले माझ्या ग्रामीण भागातले आणि दौंड शहरातले प्रतिष्ठित नागरिक, तसंच वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, अनेक वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्ता तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतोय. 91 साली तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलेलं होतं, पण काही कारणानिमित्त मला लोकसभेमध्ये 6 महिन्याच्या आत राजीनामा द्यावा लागला आणि मला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यावं लागलं. आपण सगळ्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं बेरजेचं राजकारण बघितलंय. आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार